महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
एका मराठी चॅनेलवरच्या विनोदी कार्यक्रमात अभिनेता sagar karande पोस्टमनच्या वेशात येऊन लेखक अरविंद जगताप यांनी लिहिलेली भावनिक पत्र वाचून दाखवायचा. हास्यरसात बुडून गेलेले प्रेक्षकही मग भावनिक होऊन जायचे. या शोने सागर कारंडेला मोठीच प्रसिद्धी मिळवून दिली होती. रोजच्या जगण्यातल्या भावनिक पदर नेमका उलगडून दाखवण्यात sagar karande यशस्वी झाला होता. पण मध्यंतरी बराच काळ प्रसिद्धीच्या फारसा झोतात नसलेल्या सागर कारंडेला आता मात्र एका फसवणुकीमुळं प्रसिद्धीच्या झोतात यावंच लागलंय. त्याची झालेली ही फसवणूक थोडी थोडकी नसून सुमारे 61 लाख रुपये इतकी मोठी आहे. घरबसल्या पैसे मिळवण्याच्या नादात सागर कारंडेनं होत्याचं नव्हतं केलेलं आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण, कशी होते अशा प्रकारची फसवणूक, पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे maharashtradinman. Marathi अभिनेता सागर कारंडेला सायबर चोरट्यांकडून 61 लाखांचा गंडा घातल्याची माहिती नुकतीच समोर आली. खरं तर अशा प्रकारे ऑनलाईन गंडा घातल्याची असंख्य प्रकरणं यापूर्वीही समोर आली असतानाही यातून कुणीच बोध घेताना दिसत नाही. या प्रकरणी आता 3 अज्ञात व्यक्तींविरोधात मुंबई सायबर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. इंस्टाग्रामवर लाईकच्या बदल्यात 150 रुपयांचं आमिष दाखवून ही फसवणूक करण्यात आलेली आहे. 150 रुपये इतक्या किरकोळ पैशासाठी सागर कारंडेनं लाखो रुपयांवर पाणी सोडलंय हे दुर्दैवीच म्हणावं लागेल. हा ऑनलाईन फ्रॉड करताना सायबर गुन्हेगारांनी विश्वास संपादन करण्यासाठी सागर कारंडेच्या खात्यात 22,000 रुपये देखील पाठवले असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने पैसे उकळून त्याची फसवणूक सुरू केली. सध्या पोलिसांकडून प्रकरणाचा कसून तपास सुरू आहे. सागर कारंडेशी व्हॉट्सअपवर एका महिलेनं संपर्क साधला होता. या महिलेनं सागरला तिच्या इंस्टाग्राम पेजला लाईक करण्याच्या बदल्यात पैसे देण्याचं आमिष दाखवलं. सुरुवातीला त्याला प्रतिलाईक 150 रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. त्या महिलेनं त्याला काही लिंक्स पाठवल्या आणि पेज लाईक करायला सांगितलं आणि sagar karande तिच्या जाळ्यात अलगद अडकला. मुळात अशा घटना वारंवार घडूनही शिक्षित समजली जाणारी मंडळी अशा ट्रॅपमध्ये अडकतातच कशी, हा एक मोठा प्रश्नच आहे. या बाबतीत प्रबोधन केलं जात असतानाही फसणारे आपला विवेक न वापरता कसे अडकतात याचं उत्तर काही केल्या मिळत नाही. या अशा प्रकरणात युजर्सना एखादी लिंक पाठवली जाते आणि ती लाईक केल्यावर तुम्हाला ठराविक अमाऊंट मिळेल असं सांगितलं जातं. पैसे पाठवण्यासाठी तुमचे सगळे बँक डिटेल्सही घेतले जातात आणि मग थोडी रक्कम तुम्हाला पाठवून नंतर तुमचं बँक अकाउंट पूर्णपणे रिकामी केलं जातं. अशा कित्येक घटना घडूनही लोक त्यातून काही बोध घेताना दिसत नाहीत, हे विशेष. आणि आता सागर कारंडेसारखे प्रसिद्ध अभिनेते सुद्धा अशा जाळ्यात अडकतात हे दुर्दैवच म्हणावं लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत राहा maharashtradinman.